नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, ज्येष्ठ आषाढात जोमाने बरसणारा पाऊस श्रावणात थोडी विश्रांती घेतो आणि थोडा रमत गमत उन्हाशी लपंडाव खेळत बरसू लागतो. उन्हाची ऊर्जा मिळताच सृष्टी बहरून जाते. ऊन पावसाच्या खेळातून आकाशात इंद्रधनुष्य अवतरते. नवा उत्साह अंगात संचारतो आणि सणांच्या गर्दीत नाती बहरत जातात. मास श्रावणात कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअरसुद्धा करा. रिमझिम पाऊस पडतो आणि छान कवडसा दिसे उन्हाचा मास श्रावणात. सूर्यालाही साद घालते हिरवा शालू नेसून धरती, इंद्रधनुचे सात रंगही खेळ खेळती क्षितिजावरती मास श्रावणात. मेघ दाटती मध्ये अचानक लगोलगीने विरून जाती, दुःख ही सारी पळून जाती, आनंदाच्या नद्या वाहती मास श्रावणात. मरगळ सारी निघून जाते, उत्साहाला येते भरती, नवीन ऊर्जा अंगी जागते, झटपट पटपट कामे सरती मास श्रावणात. सर सुखाची मध्येच येते, मन पिसारे मोहरून जाती, सणासुदीच्या सोबत येती, पुन्हा एकदा बहरून नाती मास श्रावणात. रिमझिम पाऊस पडतो आणि छान कवडसा दिसे उन्हाचा मास श्रावणात, मास श्रावणात. मित्रांनो, तुम्हाला श्रावण कसा वाटतो कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.